समुद्राला उधाण आलेलं असताना जवळ जाऊ नका असं आवाहन प्रशासन वारंवार करत असतं, पण तरीही काही हौशी तरुण तरुणींना समुद्रकिनारी जाऊन आनंद लुटण्याचा मोह आवरता येत नाही. दरम्यान असंच नसतं धाडस करणं एका तरुणीला महागात पडलं असून आपला जीव गमवावा लागलाय. ही संपूर्ण घटना कॅमेऱ्यात कैद झाली असून यामध्ये एक महाकाय लाट तरुणीला समुद्रात ओढून नेत असल्याचं दिसत आहे. रशियात ही घटना घडली असून व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या अंगावर काटा येईल. रिपोर्टनुसार सोळा जूनला ही घटना घडली आहे. दरम्यान या व्हायरल व्हिडिओच्या नेमक्या माहितीची पुष्टी झालेली नाही. व्हिडिओ जोडपं समुद्रकिनारी चालताना दिसत आहे. यावेळी ते एकमेकांना मिठी मारतं, किस करत आपलं प्रेम व्यक्त करत असतात. दुसरीकडे समुद्राला उधाण आलेलं असून मोठ्या लाटा उसळल्याचं दिसत आहे. पण तरीही दोघं जीव धोक्यात घालून समुद्रात जातात. यावेळी काही लाटांचा ते सामना करतात, पण काही वेळानं एक मोठी लाट येते आणि तरुणीला पाण्यात ओढते. दुसरीकडे प्रियकर किनाऱ्याच्या दिशेने धावत आपला जीव वाचवतो. त्याला प्रेयसी पुन्हा बाहेर फेकली जाईल असं वाटत असतं, पण तसं न होता तरुणी आत समुद्रात बुडू लागते. यानंतर तरुणही हतबलपणे तिचा शोध घेत समुद्रकिनाऱ्यावर पळत राहतो. दुसरीकडे या व्हिडिओवर नेटकरी कमेंट्स करत आहेत. एकानं लिहिलं की हे पाहणं फार दुर्दै दुर्दैवी आहे. तो किती आर्त होऊन तिला शोधत होता हे मी समजू शकतो. दुसऱ्यानं लिहिलंय की व्हिडिओ सुरू झाला तेव्हा नीट पाहिलं असतं तर तो तिला लाटांमध्ये चालण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसतं. त्यानंतर दोघांचं नियंत्रण सुटलं. त्याने सुरुवातीपासूनच धोका ओळखायला हवा होता. हवाईमध्ये वास्तव केल्यानं हे मी सांगू शकतो. लहान लाटांच्या शक्तीला कधीही कमी लेखू नका, त्या तुम्हाला पाण्यात खेचतील. दहा फूट रुंद असलेली पाच फूट उंच लाट हजारो पौंड वजनाची असते.